मालेगाव B S F जवान अनिल चक्रनारायण यांची सेवापूर्ती सोहळा संपन्न. मालेगाव येथील गरीब कुटुंबातील अनिल सुदामा चक्रनारायण यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्यांची बी एस एफमध्ये भरती होऊन त्यांनी जवळपास एकंदर पस्तीस वर्षे देशाची सेवा केली. त्यामध्ये त्यांना first line defence B S F one twenty one B N B S F S I Anil Sudama Chakranarayan यांचा आज बौद्ध समाज बांधवांच्या वतीने तथा मित्रमंडळींच्या वतीने त्यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी आशा तायडे.